रायगडचं कसं कसं? इथला सामना आहे तो ठाकरे गटाचे अनंत गिते विरुद्ध राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांच्यात. रायगड म्हणजे कट टू कट सामना. दोन हजार चौदा साली मोदींची लाट होती तेव्हाही फक्त दोन हजारापेक्षा कमी मतांनी तटकरेंची सीट गेलेली. पण पुढच्या पाच वर्षात तटकरेंनी जोरदार फिल्डिंग लावली आणि एकतीस हजार मतांनी विजय मिळवला. थोडक्यात तटकरे ओळखले जातात ते त्यांच्या फिल्डिंगसाठी. त्यांच्या विरोधात आहेत अनंत गिते. गीतेंचा जोर आहे तो भावनिक वातावरणावर. यावेळीचं वातावरण ठाकरेंच्या बाजूने आहे, त्याचा आपल्याला फायदा होईल या गणितावर त्यांना विश्वास वाटतोय. पण खरंच असं आहे का? रायगडचं मतदान पाच दिवसावर आले, आतापर्यंत कोण लोड जातंय, लोकांचं म्हणणं काय आहे आणि सध्याचं वातावरण काय म्हणतंय याचीच माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर रायगडमध्ये कोण कुणाला कसं जड जातंय हे समजून घेताना आधी दोन नेत्यांचा थोडक्यात अंदाज देतो. एका बाजूला आहेत ते अनंत गीते. गीते यापूर्वी दोन वेळा खासदार होते, केंद्रात ते अवजड उद्योग खात्याचे मंत्री होते. पण आजवर गीतेंची निवडून येण्याची भिस्त होती ती स्थानिक पॉकेट्सवर, म्हणजे सेनेचे सगळे आमदार, खालची सिस्टीम काम करणार, गीते निवडून येणार, असं आजवरचं समीकरण. त्यामुळे गीतेंचा ग्राउंड कनेक्ट आज पण म्हणावा असा नाही. यावेळी गीतेंची सगळी भिस्त आहे ती ठाकरेंच्या जोरावर. ठाकरेंच्या बाजूने असलेल्या वातावरणाची चर्चा, मुस्लिम मतांची गोळाबेरीज, कुणबी मतांचं राजकारण आपली होडी धक्क्याला लावेल असं गीतेंना वाटतंय. तर दुसरीकडे आहेत सुनील तटकरे. तटकरेंचं वैशिष्ट्य म्हणजे टोकाचा विरोध केलेली माणसं पण तटकरे आपल्या शब्दावर जोडून घेण्यात माहीर आहेत. आता गोगावलेंसारख्या नेत्यासोबत असणारी टशन सगळ्यांना माहिती आहे. तटकरेंनी गेल्या काळात ती अशी भेदली आहे की गोगावले असोत किंवा दळवी, सगळ्यांनी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावली. पण इकडं गीतेंना अजूनही भास्कर जाधवांची समजूत काढताना नाकी नऊ येत आहेत. थोडक्यात तटकरेंची पॉवर आहे ती फिल्डिंग लावण्याची ताकद, जी टाळून चालत नाही. दोघांची ताकद वेगवेगळी आणि मर्यादा वेगवेगळ्या, त्यामुळं इथून काय घडतंय हे सांगणं इंटरेस्टिंग ठरतंय. असो, तर आत्ता कसं कसं चालू आहे हे सुरू करू. तर तटकरे वरचढ आहेत का? तर आहेत. सोशल मीडियावर ठाकरेंची फोर्स लागल्यानं चर्चा गीतेंच्या होत आहेत, पण ग्राउंडवर फिरलं की तटकरेंची फिल्डिंग कळायला सुरुवात होते. यात अनेक मुद्दे आहेत, जसं की तटकरेंनी जोडून घेतलेली माणसं, तटकरे आणि शिवसेनेचे आमदार यांच्यात टशन होती, पण निवडणुकीपूर्वी तटकरेंनी ती मिटवली. बरं, वरवरचं भांडण मिटवलं का? तर तसं पण नाही. गोगावले हे ज्येष्ठ आहेत असं सांगून त्यांना मोठेपणा दिला. ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून तटकरेंनी शिवसेनेच्या आमदारांसोबतचे जुने वादविवाद मिटवण्यास सुरुवात केली. आता गोगावले, रामदास कदम आणि महेंद्र दळवी या शिंदे गटाच्या तीनही आमदारांनी तटकरेंसाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावल्याचं दिसतंय. आता मुद्दा येतोय ही लोक खरंच काम करतील का? तर मुद्दा असा आहे, जर ठाकरेंची सीट लागली तर या तीनही नेत्यांच्या विधानसभा अडचणीत येतील. दळवींच्या ठिकाणी शेकाप घुसल तर गोगावलेंच्या ठिकाणी जगतापांच्या बाजूनं ठाकरे घुसतील. त्यामुळं ठाकरेंच्या उमेदवाराला रोखणं हा तीनही आमदारांच्या पुढचा मोठा टास्क आहे. आणि फर्राटेदार भाषणं ठोकून इथून जी काही शिंदे गटाची फोर्स आहे ती कामाला लागली. तसंच काहीसं भाजपचं, म्हणजे भाजपच्या धैर्यशील पाटलांनी तिकिटासाठी लावून धरलेलं, पण त्यांना तिकीट मिळालं नाही. भाजपनं धैर्यशील पाटलांसाठी ठिकठिकाणी मेळावे घेतलेले. त्यानंतर काय झालं तर तटकरेंसाठी तितकेच मेळावे घेऊन भाजपनं वातावरण फिरवलं. स्वतः धैर्यशील पाटील ऍक्टिव्ह झाले. थोडक्यात स्टँडिंगच्या सहापैकी पाच आमदारांचं बळ तटकरेंच्या सोबत आहे. पण या लोकांनी तटकरेंना काहीही करून लीड द्यायचं ठरवलंय. जर हे लीड देता आलं नाही तर त्यांच्याच अडचणी वाढतील. त्यामुळं आतून बाहेरून एक असं न ठेवता व्यक्तिगत प्रतिष्ठा करून पेणमधून रविशेठ पाटील, धैर्यशील पाटील, अलिबागमधून महेंद्र दळवी, श्रीवर्धनमधून आदिती तटकरे, महाडमधून भरतशेठ गोगावले, दापोलीतून योगेश कदम असं बळ तटकरेंना आहे. गीतेंची अडचण म्हणजे स्टँडिंग आमदारांपैकी फक्त भास्कर जाधव सोबत आहेत. आता परवाच एक व्हिडिओ आलेला, त्यात ऑन स्टेज भास्कर जाधवांनी गीतेंना झापलं होतं. माझ्या पराभवाचं कारण भास्कर जाधव होते अशा आशयाचं वक्तव्य गीतेंनी भास्कर जाधवांच्या उपस्थितीत केलं. त्यामुळं सध्या आहेत ते स्टँडिंगचे एकमेव जाधव देखील गीतेंच्या अडचणी वाढवताना दिसतायत. बाकी गीतेंना शेकापची मदत आहे. शेकापच्या मदतीचं एकमेव कारण म्हणजे तटकरेंचा विरोध. त्यामुळे तटकरेंना जी मतं कधीच मिळणार नव्हती त्याची हमी जयंत पाटील गीतेंना देत आहेत. थोडक्यात गीतेंची जी काय मदार आहे ते ठाकरेंच्या वातावरणावर मतदार मदत करतील म्हणूनच. आता या वातावरणात दोन ट्रॅक्शन गीतेंसाठी उपयोगी ठरतील. पहिलं म्हणजे मुस्लिम मतदार आणि दुसरं म्हणजे कुणबी मतदार. मुस्लिम मतदारांबाबत बोलायचं तर राष्ट्रवादी भाजपसोबत आहे, याचा अर्थ मोदींसोबत आहे. दुसरीकडे ठाकरेंच्या बाजूनं एक गठ्ठा मुस्लिम मतांचा कौल जात असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे गीतेंच्या मते हा मतदार एक गठ्ठा आपल्या बाजूने येऊ शकतो. पण परत मुद्दा येतो तो फिल्डिंगचा. इथे मुस्लिम ठाकरेंकडे जाऊ शकतो पण गीतेंकडे नाही, याची काही कारणं आहेत. पहिलं म्हणजे तटकरेंचा पक्ष जरी भाजपसोबत असला तरी तटकरेंनी वैचारिक भूमिका बदललेली नाही हे सांगण्यात तटकरे यशस्वी ठरतायत. राष्ट्रवादीनं भाजपसोबत गेल्या गेल्या अल्पसंख्याक मेळावा घेतला होता. आजही अजित पवार दर्ग्यातही जात आहेत आणि चादर देखील चढवतायत. त्यामुळे राष्ट्रवादीनं मुस्लिम द्वेष बाळगल्याचा मेसेज राष्ट्रवादीच्या पारंपरिक मुस्लिम मतदारांपर्यंत ठाकरे गट घेऊन जाऊ शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथे उपस्थित होते ती चेक अँड बॅलन्सची. म्हणजे मुस्लिम समाजाला भाजपच्या हिंदुत्वाची भीती आहे. अशा वेळी मतदारसंघात हिंदुत्व सक्रिय झालं तरची भीती मुस्लिम मतदारांमध्ये आहे. अशा वेळी गीतेंना पाठिंबा दिला आणि ठाकरे गटाचा खासदार झाला तर सत्तेचं प्रोटेक्शन मुस्लिम समाजाला नसेल. याऐवजी जर तटकरे आले तर सत्तेचं प्रोटेक्शन मुस्लिम समाजाला मिळेल असा मुस्लिम समाजात मतप्रवाह आहे. त्यामुळं नैसर्गिक कल भाजपसोबत गेलेल्या तटकरेंना मुस्लिम समाज देताना दिसतोय. त्याचा अजून एक संदर्भ म्हणजे पूर्वाश्रमीचं राजकारण. गीते हे स्थानिक पातळीवर हिंदुत्ववादी नेते आहेत, तर तटकरे सेक्युलर नेते. गीतेंच्या बाबतीत अंतुलेंना हिरवा साप म्हणून हिणवल्याची उदाहरणं अजूनही ताजी आहेत. तर इकडे निसर्ग चक्रीवादळापासून डिझास्टर मॅनेजमेंटचा कनेक्ट तटकरेंकडे आहे. त्यामुळे होतंय काय तर गीतेंना मुस्लिम मतदारांपर्यंत पोहोचून त्यांना कन्व्हिन्स करताना अडचणी येत आहेत. तटकरेंचं मात्र तसं होत नाहीये. पेण, श्रीवर्धन, माणगाव, म्हसाळा आणि दापोली परिसरातल्या मुस्लिम मतांवर सुनील तटकरेंचा चांगला होल्ड आहे. या परिसरातले बहुतेक मुस्लिम तटकरे यांच्यासोबत आहेत असं बोललं जातं. श्रीवर्धनमधून मोहम्मद मेनन, म्हसळामधून हसल कादरी, दापोलीतून मुजीब रुमाणे, मंडणगडमधून मुझफ्फर मुकादम, रायगड अल्पसंख्याकाचे अध्यक्ष नजीब अलमारे असे मुस्लिम नेते आजही तटकरेंसोबत आहेत. तर मुश्ताक अंतुले असोत किंवा बाबा सिद्दीकी हे नेते तटकरेंसाठी मैदानात उतरले. मुस्लिम समाजाची लोकल गणितं त्या त्या नेत्यासोबत राहिलेली आहेत. शिवाय मुश्ताक अंतुले आणि बाबा सिद्दीकी यांच्यासारख्या नेत्यांमुळे समाजाचे नेते तटकरेंसोबत असल्याचं चित्र तयार झालं आहे. त्यामुळे ठाकरेंना जरी मुस्लिम समाजाला बरोबर घेण्यात राज्य पातळीवर यश येत असलं तरी गीतेंना इथे पोहोचणं कठीण ठरतंय असं म्हणता येतं. अर्थात आघाडी बिघाडीच्या राजकारणात मुस्लिम मतांचं वोट ट्रान्सफर जे राज्य पातळीवर होताना दिसतंय ते तितक्या ताकदीनं रायगडमध्ये घडत नाही. तटकरे आपल्या कामाला येतील ही गोष्ट मुस्लिम मतांना तटकरेंसोबत टिकवून ठेवण्यात उपयोगाची ठरतीये. आता दुसरा फॅक्टर इथं दिसतोय तो कुणबी मतदारांचा. अनंत गीते हे कुणबी समाजातून येणारे नेते, तर सुनील तटकरे हे गवळी समाजातून येणारे नेते. राज्यात जातीय फॅक्टरवर होणाऱ्या निवडणुका पाहताना कुणबी समाज गीतेंच्या मागे उभा राहील असं बोललं जात होतं, पण ग्राउंडवर मात्र हे असंच होईल असं म्हणता येत नाही. त्याची पण कारणं लोकल पॉलिटिक्समध्ये लपली आहेत. एकतर कुणबी नेत्यांना नाकारल्यामुळे गीतेंबाबत आपल्या समाजाचा माणूस असून समाजाची काहीच भरीव कामं न केल्याची भावना कुणबी मतदारांमध्ये आहे. माणगावमध्ये दोन वर्षांपूर्वी कुणबी मेळावा भरलेला होता, तेव्हा गीतेंना बोलवण्यात आलं नव्हतं. आता या रोषाचा सामना गीतेंना करावा लागतोय. इथलं दुसरं एक गणित म्हणजे गीतेंमुळे कुणबी समाजातून नवीन नेतृत्व तयार होऊ शकलं नाही अशी चर्चा. गीते जोपर्यंत आहेत तोपर्यंत कुणबी समाजातून नवा नेता तयार होणार नाही, त्यामुळं भाकरी फिरवण्याची चर्चा कुणबी समाजात जोर खातीये. दुसरीकडे जो फॅक्टर मुस्लिम मतदारांना आकर्षित करतोय तोच फॅक्टर कुणबी मतदारांना आकर्षित करताना दिसतोय. म्हणजे रायगड लोकसभेत एकूण वीस टक्के कुणबी मतदार आहेत.
दोन हजार बावीस साली रायगडमधील माणगाव येथे कुणबी समाजातल्या नेत्यांचा कुणबी मेळावा भरला होता. यात अनंत गीतेंना बोलावलं नव्हतं. अनंत गीते रायगडचे दोन टर्म खासदार होते, पण त्यांनी म्हणावा तसा कुणबी समाजाचा विकास केला नाही अशी तक्रार कुणबी समाजाच्या नेत्यांनी या मेळाव्यात केली होती. या उलट सुनील तटकरेंनी मात्र कुणबी समाजाच्या विकासासाठी मोठे प्रयत्न केल्याचं बोललं जातं. राहा तालुक्यातल्या चणेरी विभागात कुणबी समाजाच्या वसतिगृहाच्या सुशोभीकरणासाठी पंधरा लाख देणं असो किंवा माणगाव, दापोली आणि मुलुंड येथे कुणबी समाजाच्या भवनासाठीचे प्रयत्न असोत, हे सगळं काम सुनील तटकरे यांनी केल्याचं बोललं जातं. त्यामुळं अनंत गीते हे जरी कुणबी असले तरी कुणबी समाज त्यांच्या पाठीमागे किती प्रमाणात उभा राहील हा एक मोठा प्रश्न होता. तसंच सुनील तटकरे यांच्या पाठीमागं सहदेव बेटकर यांच्यासारख्या कुणबी नेत्यांचा पाठिंबा आहे. कुणबी फॅक्टर विषयी स्थानिक पत्रकारांना विचारलं असल्यास त्यांचं मत असं आहे की कुणबी फॅक्टर डिवाइड होईल, ज्याचा फायदा अंतिमतः तटकरेंना होईल. पुढचा मुद्दा म्हणजे महायुतीच्या नेत्यांची सुनील तटकरे यांच्या पाठीमागे असलेली ताकद. raigad lok sabha लढवण्यासाठी सुरुवातीला भाजपचे धैर्यशील पाटील आणि शिंदे गटाचे महेंद्र दळवी हे इच्छुक होते, पण सिटिंग खासदार अजित पवार गटाचे सुनील तटकरे हे असल्यामुळे raigad lok sabha ही अजित पवार गटाला मिळाली. यामुळे सुरुवातीला शिंदे गटाचे भरत गोगावले, रामदास कदम आणि महेंद्र दळवी हे नाराज असल्याचं बोललं जात होतं. भाजपचे धैर्यशील पाटील हे सुद्धा नाराज असल्याचं बोललं जात होतं. पण महायुतीला जास्तीत जास्त जागा जिंकवण्यासाठी आपले सारे हेवेदावे विसरून भाजप आणि शिंदे गट सध्या सुनील तटकरे यांच्या पाठीमागे उभा आहे. भरत गोगावले, रामदास कदम हे शिंदे गटाचे नेते सध्या सुनील तटकरेंच्या प्रचारात सक्रिय दिसतात. तर भाजपनं सुद्धा आपली मोठी प्रचार यंत्रणा सुनील तटकरे यांच्या पाठीमागे उभी केली. महायुतीच्या एकजुटीचा अंतिम फायदा हा सुनील तटकरेंना होऊ शकतो असं बोललं जातंय. कुणबी भवन बांधून कुणबी समाजाच्या वसतिगृहांना मदत करून तटकरेंनी गेल्या पाच वर्षात कुणबी समाजात कनेक्ट वाढवला आहे. एकीकडे गीतेंचं कुणबी समाजाकडे झालेलं दुर्लक्ष आणि दुसरीकडे तटकरेंचा कुणबी समाजात वाढलेला प्रभाव या दोन्ही फॅक्टरवर तटकरे वरचढ ठरतायत. आता आपण सुरुवातीला जी फिल्डिंग फिल्डिंग म्हणत होतो ती ही फिल्डिंग. एकतर बेरजेचं राजकारण, मुस्लिम कुणबी मतांना जोडून ठेवण्याची ताकद या फॅक्टरवर तटकरे प्लस ठरतायत. तर गीतेंचा प्रमुख भर ठाकरेंच्या नावावर आहे. ठाकरेंची भावनिक लाट आपल्याला तारेल हे गणित गीते गृहीत धरूनच चालू आहेत. साहजिकच गृहीत धरल्याचा फटका भास्कर जाधवांनी दाखवला आहे. त्यामुळेच रायगडमध्ये कसं कसं असं विचारलं तर गीतेंचा जोर हवेवर आहे, पण तटकरेंची फिल्डिंग जाम मजबूत आहे असं आपल्याला म्हणता येते. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.